आज आपण बघणार आहोत ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे अशा संख्येचा वर्ग कसा काढायचा. बघा, या ठिकाणी आपल्याला 10चा वर्ग काढायचा आहे, 20चा वर्ग काढायचा आहे, 30चा वर्ग, 40चा वर्ग, 50चा वर्ग, 60चा वर्ग, 70चा वर्ग, 80चा वर्ग, 90चा वर्ग आणि 100चा वर्ग. काय करावं लागेल बघा, या ठिकाणी एकाचा वर्ग काय होतो तेवढं सांगा. एकाचा वर्ग 1 लिहून टाकायचं, एकाचा वर्ग 1. त्यानंतर हे दोन शून्य काय करायचे, दोन वेळेस लिहून टाकायचे. शून्य काय करायचे, दोन वेळेस लिहून टाकायचे. म्हणजे 10चा वर्ग किती आला, 100. आता हे 20 आहे, 20च्या एकक स्थानी काय आहे, शून्य. मग शून्य काय करायचे, दोन वेळेस लिहून घ्यायचे, दोन वेळेस लिहून घ्यायचे. दोनाचा वर्ग काय होईल, 4. म्हणजे 20चा वर्ग किती आला, 400. तसं शून्य काय करायचे, दोन वेळेस लिहून टाकायचे. तीनाचा वर्ग किती, 9. म्हणजे 30चा वर्ग किती झाला, 900. आता तुम्ही सांगायचा प्रयत्न करायचा. शून्य काय करायचे, चाराचा वर्ग म्हणजे 40चा वर्ग किती झाला, 1600. शून्य काय करायचे, पाचचा वर्ग 25, म्हणजे 50चा वर्ग किती झाला, 2500. शून्य काय करायचं, सहाचा वर्ग 36, म्हणजे 60चा वर्ग किती झाला, हा शून्य काय करायचं, साताचा वर्ग 49, म्हणजे 70चा वर्ग किती झाला, 4900, म्हणजे 4900. आता काय करू, दोन वेळा शून्य. आठाचा वर्ग 64, म्हणजे 80चा वर्ग किती झाला, 6400. त्यानंतर 90चा वर्गासाठी काय करावं लागेल, दोन वेळा शून्य. नवाचा वर्ग 81, म्हणजे 90चा वर्ग किती झाला, 100. आता या ठिकाणी काय करणार, हा, आणि एकाचा वर्ग चार वेळेस शून्य लिहायचा. दोन, आता इथं दोन शून्य आले की नाही, मग काय करायचं, चार वेळेस लिहायचं. एकाचा वर्ग 1, म्हणजे 100चा वर्ग किती आला, 10,000. ओके, इथपर्यंत कळलं? चला आता आपण पुढे बघूया, आधी समजून घेऊ नंतर बघा. हा चला, या ठिकाणी 15 च्या एकक स्थानी काय आहे, 5 आहे. या प्रत्येकाचा काय करायचं आपल्याला, वर्ग तयार करायचा आहे. प्रत्येकाचा काय करायचं आहे, वर्ग तयार करायचा आहे.
मग कसं करणार बघा. 15 या संख्येच्या स्थानी काय आहे? 5 आहे. मग 5चा वर्ग तुम्हाला माहिती आहे काय असेल बरं? 25. ते 25 लिहून टाका. लिहिले? हा. मग एकाच्या पुढं काय येतं रे? 2. 1 आणि 2चा काय करायचा? गुणाकार करायचा. 1 आणि 2चा काय करायचा? गुणाकार. एक दुनी दोन किंवा बे एक बे, म्हणजे 15चा वर्ग किती आला? 225. लक्षात आले? त्याच पद्धतीनं परत आता 5चा वर्ग किती आहे? 25. 25 लिहून टाका. दोनाच्या पुढे कोणती संख्या येते? 3. दोनाचा आणि तीनाचा गुणाकार करा. बेत्रिक 6, म्हणजे 25चा वर्ग किती झाला? 625. परत 5चा वर्ग आहे माहिती तुम्हाला, 25 लिहून टाका. तीनाच्या पुढे काय येतं रे? 4. तीन चार त्रिक किती झाले मग? 12. चार त्रिक किती झाले? 12. म्हणजे 35चा वर्ग किती झाला? 1225. तसं 5चा वर्ग किती? 25 लिहून टाकले. चाराच्या पुढे काय येतं? 5. 5 चोक 20, म्हणजे 45चा वर्ग किती आला? 2045. परत 5चा वर्ग जस तसा लिहून टाका. पाचच्या पुढे काय येतं? 6. 6 पंचे 30, म्हणजे 55चा वर्ग आला 3025. परत 5चा वर्ग जस तसा लिहून टाका. 6च्या पुढे काय येतं? 7. साईन साते 42, म्हणून काय करायचं? 4225 आला 65चा वर्ग. परत 75च्या वर्गासाठी 25 जसं तसं लिहा. 7च्या पुढे काय असतं? 8. आठी साती 56, म्हणजे 75चा वर्ग आला 5625. परत 5चा वर्ग 25. 8च्या पुढे काय येतं? 9. 9 आठे 72, म्हणजे 85चा वर्ग आला 7225. आता परत 25 जसं लिहून टाका. 9च्या पुढे काय येतं? 10. 10 नम 90, म्हणजे 95चा वर्ग आला 9025.